अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हा सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचा आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी खूप उत्साहाचा आणि महत्त्वाचा दिवस गुरुपौर्णिमा आहे. आपल्या आयुष्यात आपण कोणा ना कोणाला गुरु मानलेलं असतं, तर त्यांच्या स्मरणात त्यांना समर्पित हा दिवस आपण गुरुपौर्णिमा साजरा करत असतो. बघा, आजच्या दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामींची सेवा कशी, कोणती सेवा स्वामींची करायची, त्याच्याचबरोबर घरच्या घरी गुरुपद कसं घ्यायचं, त्याच्याचबरोबर बघा ज्यांची अकरा दिवसाचे स्वामी चरित्र सारामृतचे पारायण चालू आहेत किंवा एकवीस दिवसाचे, त्याचं उद्यापन कसं करायचं ह्याची मी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपल्या आयुष्यात आपले गुरु असणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, आपले आई वडील आपले गुरु असतात, आपले शिक्षक जे होऊन गेले आपल्या आयुष्यामध्ये ते आपले गुरु असतात. आपण त्यांना नेहमी आपल्या समोर ठेवून त्यांचं आदर्श ठेवून आपण जीवनामध्ये वागत असतो. गुरूंच्या स्मरणार्थ त्यांच्या आदराने काही गोष्टी करणं हे तितकंच महत्त्वाचं असतं. बघा, तुमच्या जवळपास कुठे मठ असेल, केंद्र असेल, तिथे सुद्धा बघा खूप छान गुरुपौर्णिमा साजरी केली जाते, खूप गर्दी असते आणि बघा गुरुपद सुद्धा घेतला जातो, गुरुपद घेण्याचा सुद्धा कार्यक्रम असतो. बघा, आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला पहाटे लवकर उठायचंय. उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर तुमचं नित्य कार्य आटपून जशी आपण नित्य पूजा करतो देवाची तशी तुम्हाला पूजा करायची आहे, देवपूजा करायची आहे. तर सेवा काय करायचं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात पहिलं बघा, महाराजांना अभिषेक घालून छान त्यांना वस्त्र वगैरे परिधान करायचंय. त्यानंतर हिना अत्तर लावायचं, अष्टगंध, फूल, धूप, दीप ओवाळायचंय. त्याच्यानंतर तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचंय. त्याच्यानंतर बघा तुम्हाला स्वामींची सेवा करायची आहे. पहिला पहिला तुम्हाला स्वामींची सेवा करायची आहे, त्यानंतर तुम्ही गुरुपद घ्यायचे. जी तुम्ही सेवा करता, आता तुमची समजा अकरा दिवसाची एकवीस दिवसाचं स्वामी चरित्र सारामृतचं पारायण सुरू आहे, तुम्हाला ते सेवा पूर्ण करायची आहे. परत तुमची नित्यसेवा जी असते, रोज आपण जी नित्यसेवा करतो, स्वामींचे तीन तीन अध्याय, त्यानंतर तारक मंत्र, स्वामींचं तुम्ही कोणी अकरा माळ करता, कोणी एक माळ जप करता, तसं तुम्हाला पूर्ण सेवा स्वामींची करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला गुरुपद घ्यायचं आहे. आणि बघा, मांडणी करणं कंपल्सरी नाही. जर तुमची इच्छा असेल छान मांडणी करायची आहे तर तुम्ही मांडणी करू शकता.
नाहीतर तुम्ही देवघरात स्वामींचं फोटो मूर्ती आहे, डायरेक्ट तुम्ही सेवा करू शकता. मांडणी करायची आता कशी, तर बघा चौरंग घ्यायचं आहे छान, त्याच्यावरती पिवळं कापड ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पहिला कुठलीही सेवा करायच्या अगोदर दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. मग जसं मी तुम्हाला सांगितलं स्वामींना अभिषेक करायचा आहे, त्याच्यानंतर छान हिना अत्तर लावायचं आहे, अष्टगंध लावायचं आहे. त्यानंतर कपडे त्यांना जे तुम्ही वस्त्र आणलेत ते तुम्हाला नवीन वस्त्र परिधान करायचे, त्याच्याचबरोबर धूप दीप ओवाळायचे, त्याच्यानंतर फळ फूल अर्पण करायचे, खडीसाखर जरी तुम्ही अर्पण केलं तरी चालेल. त्यानंतर तुम्ही जे काही सकाळचा स्वयंपाक केला असेल, डाळ भात भाजी पोळी, ते तुम्हाला नैवेद्याला अर्पण करायचं आहे. मांडणी करणं कंपल्सरी नाही आहे. मांडणी नाही केलं तुम्ही देवघरात आपले स्वामींचा फोटो आहे, तुम्ही डायरेक्ट पूजा करू शकता. पण आजच्या दिवशी तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाची सुद्धा पूजा करायची आहे. जर मांडणी करते तर मांडणीच्या सोबत तुम्ही स्वामी चरित्र सारामृत, गुरुचरित्र, त्याच्याचबरोबर आपले नित्यसेवेचं पुस्तक आहे, तुम्हाला आपल्या पूर्ण ग्रंथाची पूजा करायची आहे. कारण ते सुद्धा आपले गुरुच आहेत, कारण त्या ग्रंथातून आपण खूप काही शिकत असतो, तर ते पण आपले एक गुरु आहे, तर त्यांची पण छान पूजा करायची आहे. आणि बघा पौर्णिमा असल्यामुळे आपल्याला मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे, उंबरठ्याला छान हळदीचं लेपन लावायचं आहे. त्यानंतर छोटीशी तुम्ही रांगोळी काढू शकता, दीप लावायचं आहे बाहेर, तुम्ही तोरण लावू शकता, फुल आणि झेंडूची फुलं आणि आंब्याचं तोरण बनवून तुम्ही मुख्य दरवाजाच्या बाहेर लावू शकता. जर तुम्ही सेपरेट मांडणी करणार असाल तर गणपती बाप्पांची पहिला स्थापना करायची आहे. तुम्ही छोटीशी मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक करायचा आहे, ओम गण गणपती नमः, ओम गण गणपती नमः. नाही तर सुपारी घ्यायची, गणपतीच्या स्मरणात तुम्हाला सुपारी एक विड्याच्या पानावरती सुपारी ठेवायची आणि गणपतीच्या बाप्पांच्या स्मरणात तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यांनासुद्धा हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे, त्याच्याचबरोबर लाल फूल दुर्वा अर्पण करायचं आहे आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. गणपतीची बाप्पांची स्थापना झाल्यानंतर तुम्हाला स्वामी महाराजांचा अभिषेक करायचा आहे आणि स्वामी महाराजांना हिना अत्तर लावायचं आहे, त्याच्याचबरोबर अष्टगंध लावायचं आहे आणि छान तुम्ही जे नवीन वस्त्र आणलेत ते स्वामींना परिधान करायचं आहे आणि छान पाटावरती बसून त्यांना त्यांची स्थापना करायची आहे. त्यानंतर स्वामींना सुद्धा धूप दीप दाखवायचे आहे. नैवेद्याला तुम्ही सकाळी अगदी लवकर बघा तुम्ही मांडणी करत असाल तर तुम्ही खडी साखर दाखवा. त्यानंतर तुम्ही जे जेवण स्वयंपाक करणारा डाळ भात भाजी पोळी ते तुम्ही नैवेद्याला अर्पण करू शकता. फळ फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे स्वामींना. त्यानंतर छान धूपदीप दाखवायचा आणि तुम्हाला तुमच्या सेवेला सुरुवात करायची आहे. जर तुमच्याकडे महाराजांचा फोटो असेल, मूर्ती नसेल तर फोटोला आपण अभिषेक नाही करू शकत, तर तुम्हाला स्वच्छ कपड्यांनी पुसून घ्यायचं आहे. तुम्ही अत्तर लावू शकता, अष्टगंध लावायचं आहे आणि तुम्हाला हार आणि फूल अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला धूपदीप दाखवायचं आहे, नैवेद्य अर्पण करायचं आहे, फळं अर्पण करायचं आहे आणि सेवेला सुरुवात करायची आहे. तर बघा अभिषेक करून झाला, महाराजांना स्थापित करून झालं, त्यानंतर तुमची सेवा झाली, त्यानंतर तुम्हाला गुरुपद घ्यायचं आहे. आता गुरुपद म्हणजे कसं, तुम्हाला नारळ खडीसाखर स्वा महाराजांना अर्पण करायचं आहे. त्यानंतर हात जोडून आपल्याला मनात प्रार्थना करायची आहे, हे परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज, आपण माझे गुरु, सद्गुरू, परमगुरू आहात. तुम्ही माझा सांभाळ करा, मला योग्य मार्गदर्शन करा आणि माझे गुरुपद आहे ते तुम्ही स्वीकारा, असं आपल्याला मनोभावे स्वामींची प्रार्थना करायची आहे. जे काही तुमच्या मनामध्ये आहे आधी अगदी साध्या भोळ्या मनाने तुम्हाला महाराजांना सांगायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला महाराजांना मुजरा करायचा आहे. संध्याकाळी पण तुम्ही छान अशी सेवा करा. बघा, तुम्ही अकरा वेळ अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचं जप करा. नाही अकरा वेळा जमलं समजू शकते, वीक डे आहे, ऑफिसला वगैरे जायचं असतं किंवा संध्याकाळीसुद्धा तुम्ही ऑफिसवरून लेट वगैरे येता, एक माळ श्री स्वामी समर्थांचे महाराजांचं जप करा. त्याच्यानंतर एक पाठ श्री स्वामी चरित्र सारामृतचं पारायण कराय करा. बघा, ज्यांनी अकरा पारायण नाही केलेत, एकवीस नाही केलेत, एकवीस दिवसाची सेवा किंवा अकरा दिवसाची सेवा काही कारणामुळे शक्य नाही झाले, तर आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी एक पाठ एक ते एकवीस अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृतचे करण्याचा प्रयत्न करा. बघा, हार्डली एक तास लागतो. त्याच्याच बरोबर बघा अकरा वेळा तारक मंत्र, अकरा वेळा तारक मंत्राचा पाठ करा. त्यानंतर बघा सकाळी आणि संध्याकाळी तुम्हाला स्वामी समर्थांची आरती सुद्धा करायची. पहिला गणपतीची आरती घ्यायची, त्यानंतर महाराजांची आरती तुम्ही घेऊ शकता. बघा, नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सुद्धा आहे आरती, नाही तर तुम्ही यूट्यूबला लावून तुम्ही आरती घेऊ शकता. बघा, शक्यतो सेवा सकाळी करण्याचा प्रयत्न करा. अगदी साधी सोपी सेवा, साधी सोपी पद्धतीने महारा गुरुपद तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे साधी सोपी सेवा आहे, तुम्ही सकाळी करायचा प्रयत्न करा. जर तुम्हाला ऑफिस वगैरे असेल, लेट झालं, नाही जमलं, तुम्ही संध्याकाळी सेवा केल्या तरीही चालेल. बघा, तुम्हाला नाहीच जमलं काय सेवा, तुम्ही नामस्मरण करा स्वामींचं, स्वामींजवळ बसून एक माळ अकरा माळ करा किंवा एक माळ आणि एक वेळा तारक मंत्र म्हणा, तेवढी सेवासुद्धा भरपूर आहे. मनापासून महाराजांची सेवा करा. बघा, जमलंच तर तुम्ही मठ, जवळपास मठ केंद्र असेल तिकडे जाऊन गुरुपद घेऊ शकता, किंवा नाही जवळपास तुमच्या मठ केंद्र तर तुम्ही घरीसुद्धा महाराजांसमोर बसून गुरुपद घेऊ शकता. महाराजांना फक्त प्रार्थना करा की महाराज मला माझा गुरुपद स्वीकारा, माझ्या चांगल्या आणि वाईट काळातसुद्धा मी कधीच तुम्हाला विसरणार नाही. रोज नित्य नियमाने तुम्ही माझ्याकडून सेवा करून घ्या.
बघा, एवढे साधे सोप्या पद्धतीने तुम्ही गुरुपद घेऊ शकता. नमस्कार करायचा, स्वामींना मुजरा करायचा, एवढंच. तर तुम्ही गुरुपद करताना नारळ अर्पण केलेलं काय करायचं, तर तुम्ही केंद्रात जर नारळ अर्पण करत असाल तर ते क-, केंद्र मठात ते तिथेच राहील. पण जर तुम्ही घरी गुरुपद घेणार असाल आणि घरी स्वामींना नारळ अर्पण करताय तर तो नारळ तुम्ही सगळ्या घरातल्यांनी प्रसाद म्हणून खाऊ शकता किंवा काहीतरी गोड तुम्ही, अ, नारळाची बर्फी वगैरे बनवून तुम्ही खाऊ शकता. त्याच्यानंतर बघा, स्वामींना आपले गुरु करण्यासाठी लागणाऱ्या नियमांपैकी पहिला नियम आहे की आपण वाईट गोष्टींचा आपल्याला त्याग करायचा आहे. मनामध्ये वाईट विचार आणणं, इतरांचा वाईट विचार करणं, कोणाची फसवणूक करणं, कोणाबद्दल वाईट बोलणं, या सगळ्या गोष्टी आपल्याला सोडायला पाहिजेत. तर बघा, एका साईडला आपण गुरुपद घेतोय आणि दुसऱ्या साईडला आपण इतरांचा वाईट विचार करतोय, कोणाला त्रास देतोय, कोणाची फसवणूक करतोय. तर बघा, असं चालणार नाही, त्याचं वाईट परिणाम आपल्याला मग भोगावे लागतात. बघा, तुम्ही फक्त तुमचं मन चांगलं ठेवा, कोणाबद्दल काही वाईट विचार करू नका, काही नाही. तुम्ही गुरुपद घेतलंय, तुम्ही महाराजांची सेवा करा, बाकी तुमच्याबद्दल कोण काय करतंय ना ते सगळं महाराज सांभाळून घेतील. बघा, आपल्याला फक्त आपले कर्म चांगले ठेवायचे आहेत, कोणाबद्दल वाईट वगैरे विचार नाही. आपण आपलं बघा, आपली सेवा करा, सेवेमध्ये एवढे गुंतून जा की तुम्हाला इतरांचं वाईट विचार करायचं वेळच मिळणार नाही, बाकी सगळं महाराज सांभाळून घेतील. तर बघा, ज्यांची एकवीस दिवसाची किंवा अकरा दिवसाची सेवा चालू आहे तर त्यांचं उद्यापन कसं करायचं, तर बघा, काही असं नियम नाही आहे. जसं आपण स्वामींची सेवा करणार आहोत, मांडणी करणार आहोत, पूजा करणार आहोत, गुरुपद घेणार आहोत, तुम्हाला जे काही तुम्ही, अ, जेवण स्वयंपाक केलंय तुम्हाला ते नैवेद्य अर्पण करायचं आहे. भात, भाजी, पोळी, चपाती, शिरा, काही तुम्ही गोड लाडू, काही लोक लाडू बनवतात, काही पुरणपोळी बनवतात, जे काही तुम्ही बनवले ते तुम्हाला नैवेद्य स्वामींना अर्पण करायचं आहे. त्यानंतर दीड तासानंतर ते जो नैवेद्य आहे तुम्हाला स्वतःला ग्रहण करायचा आहे. बघा, ह्या दिवशी दान करा, दान कराय तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही दान करा. अन्न, वस्त्र, तुम्हाला जसं तुम्हाला वाटतं तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही दान करू शकता. बघा, ह्या दिवशी दान केल्याने केलेली सेवे सेवा आपण जी सेवा केली ती पूर्ण होते. बघा, काहीतरी दान होऊ द्या तुमच्या हाताने. आज खूप चांगला दिवस आहे, पौर्णिमेचा दिवस आहे. तुमच्या यथाशक्तीनुसार कोणाला एखादा असेल त्याला काहीतरी वडापाव किंवा काहीतरी तुम्ही खायला द्या किंवा कपडे देऊ शकता, कपडे दान करा किंवा अन्नदान करा. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला गुरुपौर्णिमा साजरी करायची आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.